याला ना खूप गोष्टींची OCD आहे, म्हणजे रिअल लाईफमध्ये पण राजवीरला पण आहे आणि याला पण आहे किंवा नाही आवडलं तर नाही आवडलं, तो त्याच्या स्टाईलमध्ये बोलतो. तर जर त्याची कोणी पार्टनर असेल तर मी तिला सांगेन की जितकं मेस्टअप करते थोडं मेस्टअप कर.
<laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका अबोल प्रीतीची अजब कहाणीमध्ये लग्नाचा माहोल आहे आणि त्यानिमित्ताने आज मी राजवीर आणि मयुरी यांच्या लग्नाला आले आणि दोघं जण माझ्याबरोबर आहेत. हाय,
हाय,
हॅलो.
कसे आहात?
नमस्कार. आम्ही खूप छान, तुम्ही?
नमस्कार. खूप छान. आणि तुम्ही दोघं जण फार सुंदर दिसताय आणि मला वाटतं हा जो पिंक कलर इतका तो गोड वाटतोय दोघांवर, खूप छान वाटते. थीम अशी काही ठरवली होती का आधी, का तुम्हाला डायरेक्ट सांगितलं गेलं?
वेल, आम्ही ऍक्टर्स आहोत, सो असं आमचं फार चालेल असं नाही. शिवाय अजून तितके मोठे स्टार्स आम्ही नाही आहोत, पण एकमताने आम्ही आता तेच डिस्कस करत होतो अँड होपफुली प्रेक्षक पण अग्री करतील की इतर कोणत्या रंगांपेक्षा असा त्यांनी लाईट कलर आणि एस्पेशली हिचा पिंक पीच कलर फायनल झाल्या क्षणी माझेही त्यांनी कपडे बदलले आणि आमचं असं आहे की जे द्याल त्यात आम्ही बेस्ट कसं प्रेझेंट करू शकू याचा प्रयत्न करू.
एक्झॅक्टली.
तू पण वाईब करतेस आम्हाला.
हो
हो, मी पण तुमच्याच टीम मधली.
<laughs>
हो. इनिशियली माहीत नव्हतं आम्हाला की सेम म्हणजे कुठला कलर असणार आहे. आणि माझे तेच झालं जेव्हा मी हा कलर पाहिला आधी, because me usually असे कलर मी स्वतः नाही घालत. सो मला झालं की मला सूट करेल की नाही, बट आता तुम्ही बघताच आहात की खूप छान सूट करतो हा कलर.
मस्त दिसत.
अटायर पण खूप छान आहे, त्यात हा शेला जो काही सुंदर दिलाय त्यांनी, लिहिलंय सुद्धा.
हो हो, आणि त्याच्यावर खूप छान लिहिलंय पण.
सो ये आम्ही खूप छान मॅच करतोय दोघं.
कायम असं ना नवऱ्या मुलालाच विचारलं जातं की तू नवरीला कॉम्प्लिमेंट दिलीस का, पण मला वाटतं दोघं इतके छान दिसतात आणि तुझ्या इतकाच वेळ अजिंक्यला पण तयार व्हायला लागलाय, कारण इतकं छान छान त्याने काय काय फेटा बांधणं किंवा काही त्याची पण ज्वेलरी आहे. सो आता दोघं एकमेकांना काही कॉम्प्लिमेंट दिले तुम्ही, मला वाटतं आत्ताच भेटला असेल.
हो, म्हणजे माझं ॲक्च्युली असं होतं की मी याला डिरेक्टली सीनमध्ये बघेन, because सीन आहे असा जिथे मी याला बघते आणि माझी ते रिॲक्शन.
रेडी झाल्यावर आत्ताच भेट. हां हां
सो मी ठरवलं होतं की याला डिरेक्टली तेव्हा बघेन, म्हणजे माझी नॅचरल रिॲक्शन.
हां, रॉ रिॲक्शन.
पण ब्रेकमध्ये हा दिसला, मला झालं की वाव, तू खूप छान दिसतोयस आणि तो छानच दिसतो मुळात. सो युजली त्याने काहीही घातलं साधा सिम्पल जरी, तरी तो खूप गोड दिसतो.
मला असं वाटतं हिचा लुक तर मला आत्ताच पाहायला मिळाला, म्हणजे लिटरली ह्या इंटरव्ह्यूच्या जस्ट 2 सेकंद आधी. मला असं वाटतं आता तिच्याकडे बघून मला असं वाटतं की छान एखादा ऐतिहासिक रोल पण तिच्यावर छान दिसेल. तिची जी अशी एक ठेवण आहे चेहऱ्याची वगैरे, तर I think या तू ह्याचे फोटोज काढून ठेवायला हवेत आणि ऑडिशन पाठवायला हवेस.
Sure.
But yeah, it's looking very pretty.
क्या बात आहे. आणि आता मालिकेमध्ये नाही नाही हो नाही असं ठरता ठरता फायनली आता तुमचं लग्न होत आहे. मला सांगा, हा ट्रॅक एक ती जी वाट बघणं असतं ना, किती ती प्रक्रिया, ती प्रोसेस सगळी कशी होती वाट बघण्याची, की आता कधी घडणार आहे ही गोष्ट?
एक वर्ष लागलं राजवीर जास्तच आमचं लग्न व्हायला.
हा, जास्त.
तर म्हणजे काहीतरी ठरत होतं आणि मग परत काहीतरी मोडता येत होता आणि आत्ता फायनली एक वर्षभरानंतर जाऊन आमचं लग्न ठरतंय. मी तर खूप एन्जॉय करते. म्हणजे या अगोदर याचे लग्न झाली आहे सिरियल्समध्ये, हे चौथं असावं तुझं चौथं लग्न, माझं पहिलंच आहे.
चौथं.
त्यामुळे माझी एक्साइटमेंट जरा खूपच जास्त आहे की जरा ये ना फोटो काढूया, जरा हा व्हिडिओ करूया, तो व्हिडिओ करूया. पण तो वेळेअभावी एवढं प्रॉपर करता येत नाहीये, पण मजा येते मला खूप, मी एन्जॉय करते.
बरोबर. अजिंक्य, काय सांगशील चौथ्या लग्नाबद्दल?
चौथं जरी असलं लग्न तरी ह्या मालिकेतलं राजवीरचं पहिलं लग्न आहे आणि अजिंक्यचं तर झालंच नाहीये अजून. जस्ट डिस्क्लेमर देऊन ठेवतोय.
लवकरच होईल ते पण.
I mean okay, आता ह्याचे कॉमेंट्स मी वाचणार आहे ह्या इंटरव्ह्यूचे, मग त्यातूनच कोणीतरी छान असं एखादं आलं स्थळ. But yeah, I am very excited obviously, कारण राजवीरचा पण एक प्रवास राहिला आहे. राजवीर आणि मयुरी आणि तो भाऊसाहेब म्हणून जेव्हा ती आयुष्यात आली आणि नंतर कळलं तीच मयुरी आहे, तोच भाऊसाहेब आहे. सो या आता ह्याचाही एक ह्याची एक जर्नी राहिली, एक ग्राफ राहिला, त्यामध्ये फायनली लग्न होतंय आणि कुठलं विघ्न न येता ते होतंय, याचं खूप कौतुक आहे.
डेफिनेटली. आणि लग्न जसं तू आत्ता म्हणालास की स्थळं येतील आता, तर मला सांगा एकमेकांच्या भावी पार्टनरसाठी जर का तुम्हाला एक कुचका सल्ला द्यायचा असेल तर काय द्याल?
काय
कुचका सल्ला, तुला हिच्या पार्टनरसाठी एक कुचका सल्ला द्यायचा आहे आणि तुला त्याच्या पार्टनरसाठी.
ओ
कुचका सल्ला मी हा देईन की जर तुझं खरं प्रेम, तिचं तुझ्यावर जर खरं प्रेम असेल तर तिच्यापासून टेलर स्विफ्ट आणि तिच्याशी रिलेटेड गोष्टी दूर ठेवून दाखव आणि मग मग मग
बाप रे बाप,
खूप गण तू.
मानवा. हा.
प्रचंड, म्हणजे हो प्रचंड. <laughs> आणि
अजिंक्यच्या भावी पार्टनरसाठी काय देशील कुचका सल्ला?
कुचका सल्ला, बापरे असं पटकन जमत नाहीये सांगायला. कुचका सल्ला हा, तर मी असं याला ना खूप गोष्टींची ओसीडी आहे, म्हणजे रिअल लाईफमध्ये पण राजवीरला पण आहे आणि याला पण आहे, किंवा नाही आवडलं तर नाही आवडलं, तो त्याच्या स्टाईलमध्ये बोलतो. तर जर त्याची कोणी पार्टनर असेल तर मी तिला सांगेन की जितकं मेस्टअप करते थोडं मेस्टअप कर,
<laughs>
कारण त्याला खूप क्लिनलीनेस आवडतो, खूप ओसीडी आहे.
काय?
किंवा जरा जरी असं काही आम्ही सुद्धा काही कधी हटार केला तर हा हे छान दिसतंय, हे नाही चांगलं वाटत, म्हणजे जेन्युअन कॉम्प्लिमेंट देतो. असं कधी पिडायचं असेल तर तिने हे करावं.
बापरे.
<laughs>
पण लग्नाची जी पत्रिका असते त्यात ना शेवटी एक लाईन असते आहेराबद्दल जे आपलं मगाशी बोलणं झालेलं.
हो.
जर का मयुरी आणि राजवीरला एक चान्स मिळाला किंवा अजिंक्य आणि जान्हवीला खऱ्या आयुष्यात एक चान्स मिळाला की ती लाईन काहीतरी गमतीशीर तुम्हाला लिहायची आहे तर काय लिहाल?
जेवण करून जाणारच असाल तर आहेर द्यायला विसरू नका. <laughs>
आहेराबद्दल <clears throat>
मी हिंट देऊ का तुला?
हां.
आहे नाही तर बाहेर.
ओ,
ओ हा, हेही होऊ शकतं.
पण हे नको सांगूस तू वेगळं.
आहेर नाही, पण असं नाही बोलणार ना आपण की हा म्हणजे ज्यांना आणायचं आहे त्यांनी आहेर आणलात तरी चालेल, पण आणलाच असाल तर आता मग देऊनच जा, परत घेऊन जाऊ नका. है ना?
आणि कोणत्याही लग्नामध्ये मेन्यू हा फार महत्त्वाचा असतो. म्हणजे मला वाटतं अर्ध्याहून जास्त पाहुणे लग्नात हे जेवणासाठीच येतात आणि हे सत्य आहे. तुमच्या लग्नातल्या मेनूमध्ये एक असा छान पदार्थ ठेवायचं जर का तुम्हाला सांगितलं की तुमच्या आवडीचं सांगा काहीतरी स्वीट्स, तर काय सांगाल ज्याचा तुम्ही स्वतः रेकॉर्ड करायला तिथे बसाल पंक्तीला?
अगदी सध्याच्या रुटीननुसार सांगायचं झालं तर शुगर फ्री डेझर्ट, म्हणजे हवं तितकं खाऊ शकू.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली.
सध्या तरी तेच.
हा, स्वीटमध्ये मी हेच बोलणार होते. अदरवाईज फार असं स्वीट नाही आवडत, पण जे काही शुगर फ्री असेल किंवा गुळाचे पदार्थ ते चालू शकतील ॲज अ डेझर्ट.
बरं, एका ना ठराविक वयानंतर ना आपल्याला घरून खूप घाई करायला लागतात लग्नाची, किंवा आता आता लग्न करा, आता वय झाले, किंवा आता तुम्ही सेटल झालात, हे घरच्यांचं असतं. कलाकारांच्या आयुष्यामध्ये पण सुद्धा ह्या गोष्टी घडतात का? तुमच्या घरी साधारण काय परिस्थिती असते?
माझ्या घरी ऑब्व्हियसली इच्छा आहे, तसा मी विचार पण केला आहे त्या गोष्टीबद्दल.
कशी मुलगी हवी अजिंक्य तुला? जरा बघत असतील जरा तमाम हा.
गॉड, तमाम मुली बी अलर्ट.
सी, माझ्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये ज्या ज्या माझ्यासोबतच्या हिरोईन्स होत्या त्यांच्यातली एक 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 ट्रेट, म्हणजे रिअल लाईफमधल्या नाही, ऑन स्क्रीनवाल्या ज्या ज्या हिरोईन्स आहेत त्या सगळ्यांची अशी क्वालिटी एकत्र करून, प्रोव्हाइडेड माझ्यामध्ये पण पांडुरंगांच्या क्वालिटीपासून सगळ्या क्वालिटीज जर उतरल्या आणि राजवीर सारखा, मुळात राजवीर सारखी प्रॉपर्टी माझी झाली की मी करेन लग्न, मग पुढचं पुढे बघू.
पण परभणीची मुलगी का मुंबईची मुलगी?
अरे मुलगी असेल तेवढं इनफ आहे आजच्या तारखेला, कुठलीही असली तरी काही हरकत नाही.
सो या नियम व अटी फारशा नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही विचार करू शकता. तुझं काय, कसा मुलगा हवाय जान्हवीला?
खरं सांगू का, मी काही विचार नाही केलाय, त्यामुळे मी असा विचार नाही करत की कसा हवाय. एकच क्वालिटी, लॉयल असू देत बास, that's it.
जाता जाता एक शेवटचं, last but not the least, जे लग्न म्हटल्यावर एक महत्त्वाचा प्रश्न येतो. नाही आता रॅपिड फायर नाही आहे, संपला आता. <laughs> बरं, उखाणा लग्नात फार महत्त्वाचा असतो. तुम्ही किती तयारी केली आहे मला माहिती नाही. आता उखाण्याची जर का तुम्ही तयारी केली नसेल तर मी तुम्हाला एक ऑप्शन देते, एकमेकांसाठी एक छान रोमॅन्टिक गाणं जर का डेडिकेट करायचं असेल तर कोणतं करा
बाप. <clears throat>
आणि जरा दोन लाईन तर दाखवा.
Oh my God, okay, हा खूप सुंदर गातो हा गाईल.
काही नाही, काय म्हणूया, प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है.
हिडन क्वालिटी कळली. क्या बात! तुझा उखाणा तयार आहे का गाणं?
नाही, उखाणा तयार नाहीये, पण मला हे गाणं मी बोलणार गाणार नाही, पण मी सांगते की हे जे गाणं आहे ना, आत्ता होतं रे तोंडात. मी सांगते ते गाणं, पण त्या अगोदर मला एक सांगावं असं वाटेल, मला आवडेल की टेलर स्विफ्टचं एक गाणं आहे, त्यात एक लाईन आहे जी मी ह्याला नेहमी सांगते की तुला ती डेडिकेटेड आहे. ती लाईन अशी आहे की "In a world of boys, he is a gentleman and he is a gentleman."
oh.
Yeah.
<laughs>
फार छान वाटलं.
आणि हा हिंदी गाणं मला डेडिकेट करावं असं वाटेल, तारीफ करू क्या जिसकी उसकी जिसने तुम्हें बनाया.
होय भगवान, हे सगळं मी बोलायला पाहिजे हिरोईन बद्दल, but yes, thank you so much.
नाही, genuinely, खूप genuine.
Oh my God, thank you.
Yeah,
Thank you so much.
thank you so much.
खूप छान वाटलं गप्पा मारून आणि wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.